नमस्कार आपल्या सर्वांना एक नम्र विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे दरवर्षी तीन जून हा दिवस येतो तेव्हा आपल्या सगळ्यांना हृदयामध्ये कालवल्यासारखं होतं मुंडे साहेबांसारखा नेता आपलं ऊर्जास्थान आपलं शक्तीस्थान आपलं प्रेरणास्थान आपलं श्रद्धास्थान आपल्यातून गेला तीन जून या दिवशी माझा पिता हरवला तुमचा नेता हरवला माझ्या पित्यावर माझ्या नेत्यावर तुम्ही स्वतःच्या पित्याहीपेक्षा जास्त प्रेम केलं दहा वर्ष जाऊन देखील झाले असले तरी न चुकता तुम्ही गोपीनाथ गडाला तीन जूनला पुण्य पुण्यस्मरणाच्या दिवशी येता यावेळी एक योगायोग आलेला आहे की तीन जूनला साहेबांची पुण्यतिथी आणि चार जूनला लोकसभेची काउंटिंग आहे चार जूनला काउंटिंग असल्यामुळे जिल्ह्याच्या ठिकाणी तीन जूनलाच मुक्कामाला सर्व कार्यकर्त्यांना काउंटिंग एजंटला जावं लागतं कारण पहाटे उठूनच त्यांना काउंटिंगसाठी जावं लागतं मला ही अडचण पूर्णपणे लक्षात आहे आपल्या सगळ्यांच्या इच्छा असून देखील आपल्याला यायचं असून देखील आपली तळमळ मी समजू शकते म्हणून मीच ही अडचण दूर करायचं ठरवलं मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करते आपण जिथे आहात तिथूनच मुंबईसाहेबांचं पुण्यस्मरण आपण करा साहेबांच्या फोटोचं पूजन करा एखादा चांगला संकल्प करा आणि आपण यावर्षी गोपीनाथगडावर नाही आला तरीही चाले चार जूनला मोठा विजयाचा ध्वज घेऊन साहेबांच्या चरणी आपण हा विजय अर्पित करूया आपल्या सर्वांना विनंती करते यावेळी नाही आलात याची बिलकुल मनामध्ये कुठल्याही प्रकारे दुःख बाळगू नका आपण पुढच्या वेळी साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने खूप चांगले समाज उपयोगी कार्यक्रम घेऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये समाजाची सेवा करणारे कार्यक्रम घेऊन तेव्हा फार मोठ्या संख्येने तुम्ही तेव्हा उपस्थित राहा दरवर्षीप्रमाणे आमचं कीर्तन असतं भोजन असतं तेही आम्ही आम्ही रद्द केलेलं आहे कार्यकर्त्यांची अडचण टळावी यासाठी हे निर्णय मी घेतलेला आहे त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करते महाराष्ट्रातील समस्त लोकांना की यावेळी तीन जूनला आपण कृपया गोपीनाथ गोपीनाथगडावर येऊ नये ही कराल मान करते। खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर उत्तम किराणा अँड जनरल स्टोर येथे सर्व प्रकारचा किराणा कटलरी तेल पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क जुना मुंढा रोड बालाजी मंदिर जवळ बीड